मित्रांनो, थोडा विचार करा. जर यश म्हणजे पैसा असता, तर सगळेच श्रीमंत लोक नेहमी हसरे का नसतात? आणि अपयश म्हणजे जर गरिबी असती, तर सगळेच गरीब लोक नेहमी दुःखी का नसतात? आपण ज्याला यश समजतो ना, ते खरंच यश आहे का, की समाजानं त्याला दिलेली एक व्याख्या आहे? आणि ज्या गोष्टीला आपण अपयश समजतो, ते खरंच अपयश आहे का, की आपण स्वतःला घाबरवण्यासाठी एक लावलेलं लेबल आहे? मित्रांनो, हा प्रश्न खूप साधा वाटतो, पण याच एका प्रश्नामुळे कोट्यावधी लोक आतून तुटलेले आहेत. आपल्याला लहानपणापासून एकच गोष्ट शिकवली जाते, ज्यांच्याकडे पैसा आहे तेच खरे यशस्वी आणि ज्यांच्याकडे पैसा नाही ते अपयशी. मार्क्स, नोकरी, घर, गाडी ही एक सरळ लाईन दाखवली जाते आणि सांगितलं जातंय, ही जर लाईन तुम्ही फॉलो नाही केली तर तुमचं आयुष्य वाया गेलं. पण हे कोणीही सांगत नाही की ही लाईन सर्वांसाठी नसते. काही लोक सरळ चालण्यासाठी जन्मलेले नसतात, काही लोक वळणासाठी जन्मलेले असतात. मानसशास्त्र सांगतं, आपला मेंदू तीन गोष्टी शोधत असतं: सुरक्षितता, मान्यता आणि नियंत्रण. पैसा या तिन्ही गोष्टीचा भ्रम देतं. पैसा असेल तर सुरक्षित वाटतं, पैसा असेल तर लोक आदराने बोलतात आणि पैसा असेल तर आयुष्य आपल्या हातात आहे असं वाटतं. आणि म्हणूनच पैसा म्हणजे यश हे समीकरण आपल्या मनामध्ये तयार होतं. पण हे समीकरण खोटं आहे, कारण पैसा सुरक्षितता देतो पण शांतता देत नाही. खूप लोक असे असतात ज्यांच्याकडे सगळं असतं, पैसा, गाडी, बंगला, घर, बँक बॅलन्स, स्टेटस, पण त्यांना रात्रीची झोप येत नाही, कारण त्यांना भीती असते, हे सगळं गेलं तर. यालाच मानसशास्त्रामध्ये फिअर ऑफ लॉस म्हणतात. म्हणजे ज्यांच्याकडे जास्त आहे ते गमावण्याला जास्त घाबरतात आणि जो माणूस जास्त घाबरतो तो यशस्वी कसा असू शकतो? आणि गरिबी म्हणजे काय? पैसा नसणं की पर्याय नसणं? खूप लोक गरीब असतात पण स्वप्नांनी भरलेले असतात आणि खूप लोक श्रीमंत असतात पण आतून रिकामे झालेले असतात. गरीबी म्हणजे अपयश नाही, स्वप्न मरून जाणं हेच खरं अपयश आहे. एक माणूस असा आहे ज्याला मोठ्या कंपनीत नोकरी आहे, मोठा पगार आहे, पण रोज सकाळी उठल्यानंतर मनात एकच प्रश्न, हेच माझं आयुष्य आहे का? आणि दुसरा माणूस, त्याला साधी नोकरी आहे, कमी पैसा आहे, पण काम संपलं की मन शांत होतं आणि रात्रीची गोड झोप लागते. आता सांगा, खरा यशस्वी कोण? यश म्हणजे रात्री उशीवर डोकं ठेवलं की मन शांत असणं. यश म्हणजे आपल्या आयुष्यावर लाज न वाटणं. यश म्हणजे आपण कोण आहोत हे विसरून न जाणं. आणि अपयश म्हणजे लोक काय म्हणतील या भीतीपोटी स्वतःला मारून टाकणं. आज अनेक तरुण स्वतःला अपयशी समजतात, कारण खिशामध्ये पैसा नाही. पण त्यांना कोणीतरी समजून सांगायला हवं की तू अपयशी नाही, तू प्रक्रियेमध्ये आहेस. आणि प्रक्रिया ही अपयश नसते, ती यशाची सुरुवात असते. एक गोष्ट लक्षात ठेवा, पैसा मिळवता येतो पण वेळ परत मिळत नाही. लोकांना खुश करता येतं पण स्वतःला फसवून नाही. यश म्हणजे तुम्हाला आरशात पाहिल्यानंतर डोळे चुकवावे लागत नाहीत.
आणि अपयश म्हणजे तुम्हाला आरशात पाहण्याची इच्छाच होत नाही. मित्रांनो, सर्वात आधी मनामध्ये एक गोष्ट स्पष्ट करा. यश म्हणजे दुसऱ्याचं आयुष्य नाही, यश म्हणजे तुमचं स्वतःचं आयुष्य. जीवनामध्ये पैसा आवश्यक आहे, पण तो जीवनाचा उद्देश नाही, ते फक्त साधन आहे. जर पैसा मिळवत असताना तुमचं आरोग्य, नातेसंबंध, आत्मसन्मान हळूहळू कमी होत असेल ना, तर थांबा, कारण तो मार्ग चुकीचा आहे. दुसरीकडे जर सध्या पैसा कमी असेल, पण तुम्ही स्वतःवर काम करत असाल, शिकत असाल, प्रयत्न करत असाल, तर स्वतःला अपयशी समजू नका, कारण तुम्ही प्रक्रियेत आहात. लोक काय म्हणतील यावर आयुष्य चालवू नका, कारण लोक फक्त निकाल पाहतात, आपला प्रवास नाही. दररोज स्वतःला एकच प्रश्न विचारा, आज मी माझ्या कालच्या पेक्षा थोडा चांगला आहे का? जर उत्तर हो असेल तर तुम्ही यशस्वी आहात आणि नाही असेल तर तुम्ही अपयशी नाहीत, पण फक्त थोडे थांबलेले आहात. मित्रांनो, नेहमी चालत राहणं हेच खरं यश आहे. आणि आजचा व्हिडिओ जर तुमच्या मनाला भिडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मनामध्ये यशाची खरी व्याख्या काय आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असेच मनाला दिशा देणारे, गोंधळातून बाहेर काढणारे व्हिडिओ पाहायचे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण इथे फक्त मोटिवेशन नाही, तर इथे योग्य मार्गदर्शन दिलं जाते. चला तर मग भेटूयात पुढच्या एका जबरदस्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.